नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. काय हा बजेटचा व्हिडिओ जेव्हा केला तेव्हा सगळे इतके खुश झाले होते आणि सगळे म्हणले हो हो आम्हाला पण fundamental analysis शिकायचं आहे. म्हणून विचार केला की आत्ता जो एक IPO आजपासूनच ओपन झालेला आहे त्याचा एक छोटासा तुम्हाला डेमो दाखवू की फायनान्शियल अनालिसिस किंवा fundamental analysis एखाद्या हॉटेलचं कसं करायचं. का विचार करावा असं वाटला या व्हिडिओचा, कारण हॉटेलचं अनालिसिस करणं त्यातल्या त्यात सोपं का, कारण तुम्हाला हॉटेल बिझनेस काय करतं हे कळणं सगळ्यांनाच अगदीच सहज शक्य असतं, बरोबर? सो म्हणून हा IPO निवडलेला आहे. बघा आवडतोय का नाही. बरं, पुढे जायच्या आधी अजून एक गोष्ट सांगते. जेव्हा तुम्ही कुठल्याही IPOचं अनालिसिस करत असता तेव्हा RHP म्हणजे रेड हेरिंग प्रोस्पेक्टस नावाचं एक डॉक्युमेंट असतं, त्याच्यात सर्व माहिती दिलेली असते कंपनीची. फक्त साधारण ह्याचं 550 पानी डॉक्युमेंट आहे. ओके, तर तुम्हाला जर असा गोड गैरसमज असेल की मला सगळी पान नंबर पाठ आहेत, असं काही नाही. मी इथं जी महत्वाची पान नंबर आहे ती मी इथं लिहून काढलेली आहे आणि ती पान नंबर तुम्हाला मात्र रेफर करून दाखवणार आहे की या पानावरचं काय महत्वाचं आहे. ओके, सो सुरू करूयात. तर ठीक आहे, आज आपण डिस्कस करणार आहोत Apeejay Surrendra Park हॉटेल्स लिमिटेड या कंपनीचा IPO. बऱ्याच वेळा तुम्ही जर बघितलं असेल तर the park नावाने हॉटेल्स त्यांची बऱ्यापैकी फेमस आहेत. काय काय वेगळे वेगळे ब्रँड्स काय आहेत हे सगळे आपण बघणार आहोत. पण त्याआधी आपण जनरली हॉटेल इंडस्ट्री म्हणल्यावर तुम्हाला वाटत असेल की अरे मॅरियट किंवा ताज म्हणा किंवा ओबेरॉय म्हणा, हे सगळे लिस्टेड आहेत का? तर हे पण लिस्टेड आहेत. स्टॉक एक्सचेंजवर यांचे शेअर्स अवेलेबल आहेत. बघायचंय, बघून घ्या. इथे जर तुम्ही बघितलं तर शॅलेट हॉटेल्स यांचाच ब्रँड आहे मॅरियट. हा आता ऑल टाइम हायला चाललेला, हायेस्ट भाव चाललेला आहे त्याचा. लेमन ट्री पण ऐकलं असेल, तो पण आता हायेस्ट भावाला चालू आहे. इंडियन हॉटेल्स म्हणजे ताज, ते पण आता ऑलमोस्ट ऑल टाइम हायला आहे, सगळ्यात जास्ती भाव चालू आहे त्याचा. आणि EIH सुद्धा ऑल टाइम हायला आहे, हा ओबेरॉयवाला ब्रँड आहे. Okay, so all in all तुम्हाला लक्षात आलं असेल की आता हॉटेल्सचे सगळे शेअर्स चांगले परफॉर्म करतात. प्लस आता तुम्ही बजेटच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे की टुरिझमला कसा बूस्ट मिळतोय. प्लस त्यांच्या RHP मध्ये सुद्धा सांगितलंय की पुढे जवळजवळ एक 3-4 वर्ष ही अख्खी इंडस्ट्री साधारण 8.6% याची वाढ होणार आहे. त्याला CAGR म्हणतात, compounded annual growth rate. Growth rate म्हणजे वाढीचा दर, सर्वसाधारणपणे 8.6% वाढणार आहे. सो बरेच जण एक्सायटेड आहेत की वाव काय भारी IPO असेल का काय वगैरे. तर थांबा, आपण आता त्याचं बिझनेस म्हणजे कंपनी नक्की काय करते बघून घेणार आहोत. त्याच्यानंतर या कंपनीचे फायनान्शियल्स, P&L balance शीटमधले काही महत्वाचे मुद्दे, त्यांच्या पियर्स बरोबर कंपॅरिझन म्हणजे त्यांच्या कॉम्पिटिटर्स बरोबर त्यांचं कंपॅरिझन, त्याच्यानंतर काही रिस्क्स आहेत का, जोखीम आहे का काही, आणि मग आपण या कंपनीचे IPO details सुद्धा बघून घेणार आहोत. सो एक एक करत सुरू करूया.
सो आता PDFच्या पान नंबर 232 वर मी आलेले आहे. तुम्हाला इथं दिसेल our business, तिकडे खालती ओव्हरव्ह्यू. अच्छा, बाय the way, हे मी मराठीतनं का नाही दाखवते, कारण हे अख्खं डॉक्युमेंट कंपनीच फाईल करते आणि ते इंग्रजीत असतं. सो मी हे 500 प्लस पानं मी काय मराठीत ट्रान्सलेट नाही केलेले आहेत. मी तुम्हाला त्यातले महत्त्वाचे मुद्दे अर्थातच वाचून दाखवते. ओके, सो कंपनी काय म्हणते बघा, आमचे हॉटेल रूम्स अवेलेबल आहेत आणि हॉटेल रूम्स जे आहेत ते म्हणतात आमची कंपनीचे 8th largest in India आहेत in terms of chain affiliated hotel rooms. म्हणजे जे असे ब्रँड्स चेन्स असतात, वेगळ्या हॉटेलचे चेन्स असतात, त्यांच्यापैकी हे 8th largest भारतात आहेत, 8वे सगळ्यात लार्जेस्ट आहेत. प्लस त्यांचे आता ब्रँड्स कुठले कुठले आहेत बघा. The park नावाने तुम्ही जर कधी हॉटेल ऐकलं असेल किंवा the Park Collection, Zone by the Park, Zone Connect by the Park, Stop by Zone, हे सगळे वेगळे वेगळे त्या कंपनीचे हॉटेलचे ब्रँड्स आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कंपनीचे नक्की कुठल्या कुठल्या शहरांमध्ये हॉटेल्स आहेत, तर त्यांनी इथं दिलेले आहेत आमचे टोटल बऱ्याच सिटीजमध्ये, इन्क्लुडिंग कलकत्ता, New Delhi, Chennai, Hyderabad, Bangalore, Mumbai अशा अनेक ठिकाणी, किंवा Coimbatore, इंदोर, लाला हे सगळं म्हणले. आणि खास उल्लेख पोर्ट ब्लेअरचा पण आहे, अंदमानचा पण आहे. ओके, किती हॉटेल्स आहेत? टोटल 30 हॉटेल्स आहेत वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये आणि 2298 रूम्स आहेत. सो कंपनी काय करते हे तर तुम्हाला आता कळालेलं आहे. आता आपण थोडंसं त्याच्या जर एक मॅपकडे बघितलं, मी अजून थोडंसं पुढे जाते, तर या मॅपवरती तुम्हाला दिसेल भारताच्या नकाशावर त्यांनी दिलेलं आहे की आता the park आणि the park collection या नावानी कुठे कुठे हॉटेल्स आहेत. तर ह्या काळ्या ठिपक्याने दिसेल तुम्हाला इथे इथे त्यांची हॉटेल्स आहेत. झोन बाय the park हे पण त्यांचं ब्रँड नेम आहे आणि झोन कनेक्ट पण एक वेगळं आहे. हे तुम्हाला भगव्या रंगाचे तुम्हाला डॉट्स दिसतील, हे इथे भारतात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत. आणि अंडर डेव्हलपमेंट हा साधारण असा पांढरा ग्रेश तुम्हाला दिसेल, राखाडी रंग म्हणतात बहुतेक, तर तुम्हाला इथे तेही डॉट्स दिसतील. त्याच्यावरून तुम्हाला कळेल की ऑलमोस्ट भारतात खूप शहरांमध्ये त्यांचा प्रेझेन्स आहे. ओके, ह्याला आपण इंग्रजीत म्हणतो पॅन इंडिया प्रेझेन्स, ऑलमोस्ट पूर्ण भारतभर त्यांचा प्रेझेन्स आहे. आता मी वळतीये फायनान्शियल्सकडे. कंपनीच्या फायनान्शियल्सपैकी मी काय म्हणते ते 3 पॅरामीटर्स नक्की लक्षात ठेवायचे. एक म्हणजे कंपनीचं इन्कम किती, उत्पन्न किती, इबिड्डा किती. इबिड्डावरती आपला सेपरेट व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, मराठी चॅनलवर आहे, बघून घ्या नसेल माहिती तर. ओके, आणि तिसरा आपण बघणार आहे प्रॉफिट. ओके, तर तुम्ही जर बघितलं तर कंपनीचं 2021, 22 आणि 23 सर्व रुपये मिलियन्समध्ये आहेत. मिलियन्स तुम्हाला समजायला जर जड जात असेल तर काही नाही, एक डेसिमल पॉईंट अलीकडे आणायचा म्हणजे करोड होतं. ओके, म्हणजे 1902 मिलियन म्हणजे काय, 190 करोड. सो 190 करोड पासून 267 करोड पासून 524 करोड एवढा त्यांचं टॉप लाईन, एवढं त्यांचं उत्पन्न झालं होतं. ओके, 2021, 22, 23. इबिड्डा जर तुम्ही म्हणला, ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणू शकतो आपण याला, तर इबिड्डा साधारण 228 मिलियन आहे परत. सो 22 करोड पासनं ते 177 करोड पर्यंत आलेले आहेत. बघा ना, 22 करोड पासनं 177 करोड म्हणजे मोठी जंप आहे. 775.8 करोडचा लॉस होता त्यांना, तिथपासनं 48 करोडच्या प्रॉफिटवरती आलेले आहेत. असं म्हटलं तुम्हाला वाटेल ओ my God, कसलं भारी आहे. थांबा ना, 2021 हे कोविडचं साल होतं, बरोबर ना? 22ला पण खूप जण काय असे डायरेक्ट फिरायला वगैरे निघाले नव्हते. सो 21-22 कोविडच्या इम्पॅक्टमुळे अर्थातच त्यांचं उत्पन्न कमी होतं, प्रॉफिट देखील नव्हतं, लॉसमध्ये होते हॉटेल्स, बरेचसे लॉसमध्ये होते तेव्हा कोविडच्या काळी. आणि आता 2023 मध्ये आपण म्हणू शकतो गाडी रुळावर आलेली आहे आणि म्हणून त्यांचे जरा फिगर्स फायनान्शियल चांगले दिसत आहेत. पण ह्याचं कंपॅरिझन, तुलना शक्यतोवर 21ची करून खूप खुश होऊ नका, कारण 21चे फिगर्स तसे कमी असणार आहेत. ओके, आता दोन नवीन तुम्ही आज कॉन्सेप्ट शिकणार आहात. कुठलंही हॉटेलचं जेव्हा तुम्ही अनालिसिस कराल तेव्हा तुम्ही ARR आणि ॲव्हरेज ऑक्युपन्सी कायम चेक करावी. ARR म्हणजे काय? Average room rent. सर्वसाधारणपणे एखाद्या खोलीचं भाडं किती घेतात, एखाद्या रूमचं भाडं किती घेतात. 3250 घेत असत 2021 मध्ये आणि तेच 2023 मध्ये काय धडाधड किमती वाढवल्यात बघा, 6070 रुपयाला ते येऊन ठेपले आहेत. सो ऑब्व्हियसली जेवढं भाडं जास्ती तेवढं चांगलं, कारण तेवढं त्यांचं उत्पन्न वाढणार आहे. आणि ॲव्हरेज ऑक्युपन्सी म्हणजे सर्वसाधारणपणे टोटल रूम्सपैकी किती रूम भाड्याने दिल्या जातात, किती रूम ऑक्युपाईड असतात. ओके, तो आकडा होता 67%. म्हणजे काय, कोविडच्या वेळेला 100 पैकी 67 रूममध्ये कोणी ना कोणीतरी राहत होतं, पेशंट्स पण असू शकतील कदाचित. आणि तो 2023 मध्ये आता आलाय 91.77. म्हणजे बघा 100 पैकी जवळजवळ 92 रूम्स बुकड आहेत. चांगली गोष्ट आहे. ओके, सो इथपर्यंत I hope तुम्हाला कंपनीचे बेसिक फायनान्शियल्स कळालेले आहेत. पण एवढंच करून थांबायला नको, आपण त्या कंपनीचे फायनान्शियल्स त्यांच्या कॉम्पिटिटर्स बरोबर सुद्धा आपण करून बघूयात. पियर्स म्हणतात त्याला, पियर्स बरोबर पण कंपॅरिझन करून बघू. तर कोण कोण आहेत बघा, एपीजे पार्क हॉटेल स्वतः आहे, शॅलेट मी तुम्हाला म्हटलं असं मॅरियट, लेमन ट्री पण तुम्ही ब्रँड नक्की ऐकला असेल, इंडियन हॉटेल्स ताजचं उदाहरण दिलं, EH मी तुम्हाला ओबेरॉयचं उदाहरण दिलं, आणि सामी हॉटेल्स आता रिसेंटली हे पण एक हॉटेलच आहे आणि रिसेंटली लिस्ट झालेले आहेत आता Stock market वर. आता जर तुम्ही बघितलं तर हा सगळा डेटा काय 2023 30 सप्टेंबरचा डेटा आहे, 6 महिन्यांचा डेटा आहे. ओके, लेटेस्ट डेटा आहे. <clears throat> परत मिलियन्समध्ये आकडे आहेत, 2723 मिलियन हा त्यांचा टोटल इन्कम आहे. शॅलेटशी कंपॅरिझन केलं तर कमी आहे, शॅलेट यांच्यापेक्षा जास्ती आहे, लेमन ट्री पण जास्ती आहे, इंडियन हॉटेल्स पण खूप जास्ती आहे, EIH पण जास्ती आहे आणि सामी हॉटेल्स पण जास्ती आहे. सो इन्कम सगळ्यात कमी त्यांच्या पियर्सच्या तुलनेमध्ये, कॉम्पिटिटर्सच्या तुलनेमध्ये सगळ्यात कमी आहे. इबिडा पण जर तुम्ही म्हणला तर 909 करोडचा इबिडा आहे आणि तुम्ही बाकी सगळे फिगर्स बघितले त्यांच्या पियर्सचे तरी सर्व ठिकाण सर्वांच्या तुलनेमध्ये यांचा इबिडा सगळ्यात कमी आहे. प्रॉफिट फॉर the period म्हणला तर अर्थात एकच फक्त सामी अजून लॉसमध्ये आहे, पण बाकी जर तुम्ही ज्या प्रॉफिटेबल हॉटेल्स बघितल्या त्या सगळ्यांमध्ये सुद्धा यांचा प्रॉफिट सगळ्यात कमी आहे. Okay, so all in all तुम्ही म्हणला तर बाकी त्यांच्या कॉम्पिटिटर्सच्या तुलनेमध्ये काय म्हणतो आपण कॉम्पिटिटर्सना, मगासपासून विचार करते, स्पर्धक म्हणू का आपण बाकीच्या स्पर्धकांच्या, हे दोघंही माझ्याकडे अतिशय कन्फ्युजन बघतायत, बापरे काय म्हणणार आपण, कळालं ना तुम्हाला, स्पर्धा ज्यांच्याबरोबर ते करतात ते. हा, बाकी स्पर्धकांच्या तुलनेमध्ये यांचं <laughs> बाकी फायनान्शियल्स कमी आहेत. परत आपण येऊयात ARR कडे आणि ॲव्हरेज ऑक्युपन्सी. आत्ताच शिकलेलो आहोत आपण. ॲव्हरेज रूम रेंट, एक रूम भाड्याने दिल्यावर हे यांना किती मिळतात पैसे? 6,000. अहो, हेच बघा ना आता, शॅलेट मॅरिएट 9,900, लेमन ट्रीचं दिलेलं नाही, इंडियन हॉटेल्सही दिलं नाही, पण EH Oberoi 16,500. हो, कुठच्या कुठे लोक काय कमवतात बघा एका रूमच्या पाठीमागे. ॲव्हरेज ऑक्युपन्सी यांची 93 आहे. मी मगाशी तुम्हाला म्हणलं ते वाव भारी आहे, पण बघा ना बाकीच्या पियर्सच्या तुलनेमध्ये सामी पण 72 आहे, EH पण 72 आहे, <clears throat> शॅलेट पण 71 आहे. आता या तुलनेमध्ये हे ऑलरेडी 93 आहेत. आता वाढून वाढून किती वाढणार, कारण मॅक्सिमम 100 पर्यंतच जाऊ शकतात. सो इथं हा डिसएडव्हान्टेज म्हणून आहे, ही त्यांची गैरसोय इकडे. सो आयडियली त्यांना जर त्यांचा रेव्हेन्यू वाढवायचा असेल, उत्पन्न वाढवायचं असेल, तर जे त्यांचे हॉटेल्स अंडर कन्स्ट्रक्शन आहे ते भराभरा पूर्ण करायला पाहिजेत, म्हणजे अजून रूम वाढतील आणि मग ते अजून रूम्स भाड्याने देऊ शकतील. I hope तुम्हाला कंपनीचं फायनान्शियल्स आणि पियर्सचं फायनान्शियल्स कसं करायचंय हेही कळालेलं आहे. आता आपण थोडंसं व्हॅल्युएशनकडे जाऊयात आणि व्हॅल्युएशनसाठी मी येणार आहे पान क्रमांक 159 वरती. एकच सेकंद. करेक्ट. सो आता इकडे आल्यावर तुम्हाला दिसेल <clears throat> इंडस्ट्रीचा पी जो आहे तो 73.60 आहे. ओके, आणि या कंपनीचा पी जेव्हा मी कॅल्क्युलेट केला तो 56.36 आहे. आता तुम्ही म्हणाल वा, इंडस्ट्रीच्या तुलनेमध्ये तर स्टॉक स्वस्त आहे, त्यांच्या पियर्सच्या तुलनेमध्ये तर स्टॉक स्वस्त आहे. का स्वस्त आहे मला प्लीज विचारू नका, आत्ताच तुम्हाला सगळं फायनान्शियल समजावून सांगितलंय. ऑलमोस्ट प्रत्येक पॅरामीटरमध्ये तर ते कमी आहेत बाकी कंपन्यांच्या तुलनेमध्ये, आणि कदाचित म्हणूनच त्यांनी थोडा स्वस्तात काढलेला आहे त्यांचा IPO. चांगली गोष्ट आहे, निदान ओळखून त्यांनी स्वस्तात काढलेला आहे. ओके, आता आपण वळूयात काही रिस्क, अर्थात काही जोखीम आहेत का या कंपनीमध्ये. आता मी आलेली आहे PDFच्या पान नंबर 44 वरती आणि ह्याच्यात त्यांनी काय सांगितलं माहितीये का, की आमचे जे मेजॉरिटी जे बुकिंग होतात, जवळजवळ 49% आमचे बुकिंग जे होतात, जो आमचा 49% रेव्हेन्यूचा वर्थ असतो, हे सगळे बुकिंग आमचे ऑनलाईन एजंट किंवा मग हे जे ऑनलाईन ट्रॅव्हल वेबसाईट्स वगैरे आहेत, मेक माय ट्रिप म्हणा, गोआयबीबो म्हणा, is my trip म्हणा, या मेजॉरिटी या सगळ्यांकडनं 49% बिझनेस आम्हाला मिळतो. आता तुम्ही विचार करा, हे लोक जास्ती कमिशन मागायला लागले, हे लोक म्हणले आम्हाला तर डिस्काउंटेड प्राइसमध्ये रूम्स पाहिजेत, तर ह्यांना मायनस पॉईंट असणार आहे, ह्यांच्यासाठी निगेटिव्ह पॉईंट असणार आहे. पण माझं पर्सनल मत असं आहे की फक्त या हॉटेलची ही रिस्क नसता सर्व हॉटेलसाठी रिस्क आहे. कारण तुम्हा आम्हासारखी लोक सुद्धा आजकाल आपण डायरेक्ट हॉटेलच्या वेबसाईटवर जाऊन बुकिंग नाही करत. आजकाल आपण is my trip, make my trip या सगळ्या हॉटेल्सच्या या सगळ्या वेबसाईट्सवरनच जाऊन आपण शक्यतो बुकिंग करतो. सो हा एक इंडस्ट्री वाईड प्रॉब्लेम आहे असं माझं मत आहे. अजून एक रिस्ककडे वळूया. त्याच्यात I think 11व्या नंबरवरती ही रिस्क होती आणि येस, ही आहे की कंपनीच्या डायरेक्टर्सच्या विरुद्ध किंवा कंपनी विरुद्ध काही लिटिगेशन्स आहेत का, काही कोर्ट कचेरी चालू आहे का. तर त्यांनी सांगितले आमच्या कंपनीच्या विरुद्ध 1250 मिलियनचं लिटिगेशन आहे, म्हणजे साधारण 125 कोटीचं लिटिगेशन आहे. तसा मोठा आकडा आहे का, कारण त्यांचं प्रॉफिट जे आहे ना, प्रॉफिट या आकड्यापेक्षाही खूप कमी आहे.
एका वर्षाचं प्रॉफिट याच्यापेक्षा बऱ्यापैकी कमी आणि लिटिगेशन अमाऊंट 1250 ही नक्कीच एक रिस्क किंवा जोखीम पकडली जाऊ शकते. आता आपण येऊयात की या IPOचं ऑब्जेक्ट्स काय आहेत. कंपनी जेव्हा पैसे घेणार आहे तुम्हा आम्हासारख्या लोकांकडनं, जे कोणी अप्लाय करतील त्यांच्याकडनं, त्या पैशाचं करणार काय? तर 5500 मिलियन म्हणजे 550 करोड रुपये हे कंपनी रिपेमेंटला देणार आहे त्यांच्या एक्झिस्टिंग डेटच्या. म्हणजे काय, जे उधार त्यांनी घेतलेलं आहे ते उधार परतफेड करून टाकणार आहेत. उधाराची परतफेड किती रुपये? 550 कोटी रुपयांची. हा, मग आता त्यांच्याकडे आहे कितीची उधारी? आत्ताची उधारी त्यांची साधारण 580 कोटी रुपयाची. 580 कोटीपैकी 550 कोटी धाडकन ते आता भरून टाकणार आहेत. चांगली गोष्ट आहे नक्कीच, कारण तेवढंच त्यांचं व्याजही पुढे जाऊन कमी होणार आहे. आता एवढ्या सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत, तर आता आपण वळूयात की कंपनी नक्की त्यांचं IPO कधी आणते, काय आणते. तर त्याच्यासाठी जर तुम्ही हा पॉईंट बघितला तर तुम्हाला कळेल की कंपनीचा IPO आजच सुरू झालेला आहे, 7 तारखेला बंद होणार आहे. 147 ते 155 हा त्यांचा प्राइस बँड आहे आणि आता सांगितल्याप्रमाणे त्यांचा फ्रेश इश्यू साधारण 600 कोटीचा आहे, ज्याच्यापैकी 550 रुपये ते व्याज, सॉरी 550 कोटी रुपये ते डेट म्हणजे कर्ज परतफेड करण्यासाठी ते वापरणार आहेत. ऑफर फॉर सेल 320 करोड म्हणजे काय, त्यांचे प्रमोटर्स जे ओनर्स आहेत कंपनीचे त्यांना 320 करोड मिळतील. आणि आज मी व्हिडिओ शूट करते तर grey market premium त्यांचा 38.71% आहे. अशा पद्धतीने साता उत्तराची घाट नाही, सॉरी, अशा पद्धतीने IPOचा जो काय मला तुम्हाला अनालिसिस सांगायचा होता, एक शॉर्ट समरी सांगायची होती, ती शॉर्ट झाली का नाही मला माहित नाहीये, पण समरी नक्की झाली आहे. तर तुम्हाला ही IPO summary I hope आवडली असेल आणि एखाद्या हॉटेलचं अनालिसिस कसं करावं, काय काय मुद्दे चेक करावे हेही तुम्हाला नक्की कळाले असतील. आणि कळाले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे ना काय करायचंय, काय शेअर करायचंय व्हिडिओ, लाईक बटन हाणायचंय आणि याच्यात लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.